आणि आता तुमच्याकडचे काही पोपटे बोलायला लागले. तुम्हीच दादा पोपटांना मोठं केलं, विमानात बसून माझ्याकडे काय घेऊन आला? आणि ते आता अजितदादांवर बोलतात, ते अजून कोणावर बोलतात. मग रातोरात त्यांना असं वाटलं की ते राष्ट्रीय नेतेच झाले, राष्ट्रीय नेत्यासारखे बोलू लागले. आपल्याशी खाजवलं की सत्यानाश झाला म्हणून समजा, होतोच सत्यानाश. आणि आता तुमच्याकडचे काही पोपटे बोलायला लागले. तुम्हीच दादा पोपटांना मोठं केलं, विमानात बसून माझ्याकडे काय घेऊन आला? आणि ते आता अजितदादांवर बोलतात, ते अजून कोणावर बोलतात. मग रातोरात त्यांना असं वाटलं की ते राष्ट्रीय नेतेच झाले, राष्ट्रीय नेत्यासारखे बोलू लागले. त्यांना हे माहिती नाही आहे, हीच ती जनता आहे ज्यांनी त्यांना मोठं केलं होतं, कारण ते संघर्ष करतील असं वाटलं होतं, पण त्यांनी संघर्षाच्या ऐवजी समझोता केला. जनता त्यांच्या पाठीशी राहणार नाही. आणि मी एक तुम्हाला सांगतो, मी कोणाच्या वाट्यालाही जात नाही, कोणाचं वाईटही चिंतत नाही, कोणाला त्रासही देत नाही. माझ्या पूर्ण आयुष्यात तुम्ही बघा, पण ईश्वराची देणगीच आहे. माझ्याशी विश्वासघात केला का ईश्वर त्याचा सत्यानाश केल्याने सोडतच नाही. माझा इतिहास तपासा, मी नाही केलं कधी, कधीच करत नाही, मी करतच नाही, मी राजकारणीच नाही. त्यामुळे मला ते राजकारणातले छक्के पंजे आणि याला खाली टाक, त्याला वर कर, याला गाड, त्याला पाड, हे धंदे जीवनात केलं नाही. पण कुठेतरी आई तुळजा भवानीचा आशीर्वाद आहे, पांडुरंगाचा आशीर्वाद आहे, आपल्याशी खाजवलं की सत्यानाश झाला म्हणून समजा, होतोच सत्यानाश. आणि मी या निमित्ताने तुम्हाला एवढंच सांगण्याकरता आलो आहे, ही जी निवडणूक आहे ना, ही साधी निवडणूक नाही आहे. ही काय आपल्या तालुक्याचा नेता निवडण्याची निवडणूक थोडी आहे, ग्रामपंचायतची, जिल्हा परिषद, विधानसभेची निवडणूक नाही आहे. या देशाचा नेता निवडण्याची निवडणूक आहे. या देशावर पुढचे 5 वर्ष कोण नेता असेल हे ठरवण्याची निवडणूक आहे. कोणाच्या हातात देश सुरक्षित असणार आहे, कोण विकासाकडे देशाला नेऊ शकतं, सर्वसामान्य माणसाच्या आशा, आकांक्षा आणि अपेक्षा कोण पूर्ण करू शकतं याचा फैसला करणारी ही निवडणूक आहे. बंधू भगिनींनो, आपण जर बघितलं या ठिकाणी निंबाळकर विरुद्ध मोहिते अशी निवडणूक नाही आहे. यांच्यातला कोणी निवडून गेला तरी त्या ठिकाणी देशामध्ये काही बदल होणार नाही आहे, पण जर देशामध्ये मोदीजी हे प्रधानमंत्री झाले नाही तर या देशाचं नुकसान होणार आहे. आणि म्हणून मी तुम्हाला ही विनंती करण्याकरता आलो आहे की मोदीजींसोबत कोण उभा आहे आणि मोदीजींच्या विरोधात कोण उभा आहे याचा फैसला करणारी निवडणूक आहे. आणि म्हणून रणजित दादांना ज्यावेळी तुम्ही कमळाचं बटन दाबून मतदान करता त्यावेळी तुमचं मत हे मोदी साहेबांना मिळतं आणि ज्यावेळी अन्य कोणाचं बटन दाबता त्यावेळी तुमचं वोट राहुल गांधींना मिळतं. राहुल गांधींना. याचं कारण काय? शरद पवार साहेबांच्या पक्षाचं तर अस्तित्वच नाही आहे. 542 लोकांमध्ये 10 उमेदवार त्यांचे आहेत, त्याच्यामुळे त्यांचं काय अस्तित्व आहे? त्यांच्या पक्षाचं अस्तित्व काय आहे? म्हणजे त्यांचं येणार कोणीच नाही, पण 10ही आले पूर्ण अगदी आभाळ कोसळलं तरी काय होणार आहे? येणार तर नाहीच आहे. बंधू भगिनींनो, या निवडणुकीमध्ये केवळ दोनच भाग आहे, दोनच गट आहेत. एक आहे मोदी साहेबांच्या नेतृत्वात आपले विश्वगौरव असलेले विकास पुरुष नरेंद्र मोदीजी आणि मोदीजींच्या समावेत या ठिकाणी बंधू भगिनींनो आपल्या एकनाथराव शिंदेजींची शिवसेना आहे, अजितदादांची राष्ट्रवादी आहे, आठवलेंची रिपाई आहे, या ठिकाणी जानकरांची रासपा आहे, या ठिकाणी पिरिपा आहे, या ठिकाणी रयत क्रांती आहे, या ठिकाणी जनसुराज्य आहे आणि आता माळशिरस तालुका विकास आघाडी देखील आहे, मनसे देखील या ठिकाणी आहे. सगळ्या वेगवेगळ्या पक्षांची आघाडी करून एक मोठी मोठ आपण बांधली आहे. आणि दुसरीकडे कोण आहे? दुसरीकडे नेते आहेत राहुल गांधी आणि राहुल गांधींसोबत 26 पक्ष आहेत आणि एक खिचडी आहे, ज्या खिचडीमध्ये कोण कोणासोबत आहे लक्षातच येत नाही.